नमस्कार, मी नेत्रदिपा पाटील, आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटनेच्या वतीने आज माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना आपल्या मा- वेगळ्या वेगळ्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये आयुष्यमान भारत जे आता गोल्डन कार्ड जिल्ह्यामध्ये का काम सुरू आहे, त्यामध्ये ज्या त्रुटी आणि अडचणी आहेत त्यासंबंधी आपण अडचणी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. त्यामध्ये अ, आरोग्य अधिकाऱ्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की अ, त्यांच्या वतीनं राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. लॉग इन I डीचे अधिकार स- अ, जर जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे आले तर ते ज्या आशांचे लॉग इन I D आता सध्या उपलब्ध न नाही आहेत, झालेली नाही आहेत, त्यांना अ, जे बेनिफिशरीवरून काम करत आहेत, बेनिफिशरीवरून काम केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा लाभ अशांना मिळणार नाही आहे. त्यामुळे लॉग इन I D आल्यानंतर अ, आशांना बे त्याच्यामधून काम केल्यानंतर त्याचं मानधन देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, मयत, विवाहित, अ, स्थलांतरित जे काही अपडेशन आहे ते सर्वांनी योग्य प्रकारे हे करून ते अपडेशन करून घेण्याचं काम य- यादीसुद्धा कलेक्टर ऑफिसकडं देण्यात येईल असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. अ, आता जे काही राज्य आणि केंद्र सरकारचं तीन महिन्या महिन्यापासून जे मानधन थकीत आहे त्यापैकी जे I O G I ओचं मानधन अजून म्हणजे केंद्र सरकारचं रेग्युलर मानधन अजून आलेलं नाही आहे. तो फंड उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला ते सर्व देण्यात येईल. त्या व्यतिरिक्त अ, राज्य सरकारचं जे काही अ, मानधन थकीत आहे ते सुद्धा डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचं मानधन मात्र अ, या आठवड्याभरामध्ये सर्व आशांना ते मानधन वितरित हो- होईल अशा प्रकारचं आता आपली चर्चा झालेली आहे. आयुष्य अ, मातृवंदना योजनेअंतर्गत चार वर्ष गेल्या चार वर्षापासून अ, जे काही थकीत मानधन आहे ती आता ही योजना आता महिला बालकल्याण विभागाकडे देण्यात येईल अशा प्रकारचं पत्र व सूचना आपल्याला मिळालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपलं चार वर्षाचं जे थकीत मानधन आहे त्याबद्दलचं सुद्धा पाठपुरावा अ, केंद्र स्तरावरती, राज्य स्तरावरती करण्यात यावा, जिल्हा स्तरावरून आप- असं आपण निवेदन आता आज दिलं. त्यासंबंधी पण चर्चा झाली, त्यासंबंधी पण यांच्याकडून सरांच्याकडून फॉलोअप घेण्यात येईल. त्या अ, त्या अनुषंगाने आता आशा अ, मातृवंदना योजना भरण्यासाठी सक्षम आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीनं भरता येतं, तर ही योजना आशाकडेच राहू द्यावी अशी आपल्या संघटनेच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. त्या व्यतिरिक्त आपल्या ज्या काही अडचणी आणि प्रश्न आहेत ते सुद्धा आपण इथं जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. त्याच्यामध्ये पण अ, त्याच्यामध्ये सुद्धा जसं की मा माता बाल संगोपन कार्ड अवेलेबल नाही आहे तर ते उपलब्ध करून देणे, औषध किट उपलब्ध करून देणे, वेळेवरती मानधन जमा करणे, त्यानंतर जे काही आशांना आशांना मानधन जमा केल्यानंतर आशांना वेतन दाखला देणे, या अशा वेगवेगळ्या मागण्यांचं निवेदन आज जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासोबत शिष्टमंडळ, संघटनेचं शिष्टमंडळ भेटलं, त्यांच्यासोबत चर्चा केली, सकारात्मक चर्चा झाली. सविस्तर आणखीन काही मुद्द्यासाठी जसं की गोल्डन कार्ड वाटपाच्या अजून काही मार्गदर्शक सूचना आलेल्या नाही, तर त्याच्यासंबंधी सुद्धा मार्ग काढण्यासाठी आणि आणखीन काही प्रश्नासाठी सविस्तर वेळ देण्यात यावी अशी आपल्या संघटनेच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे या अनुषंगाने आज ही इतपत चर्चा झाली आणि त्या लवकरच त्याची कार्यवाही जिल्हास्तरावरून होईल. धन्यवाद.